एका गावामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण भिक्षेच्या द्वारे आपली उपजीविका चालवत होता. तो ब्राह्मण भगवान शिवांचा खूप मोठा असा भक्त होता. तो रोज भिक्षेसाठी जात असताना मुखामध्ये ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय जपत असे. त्याचा भगवान शिवांवर खूप असा विश्वास होता. खूप भगवान शिवांवर त्याचं प्रेम होतं. भगवान शंकर त्याचे आराध्य होते. तो रोज भिक्षेसाठी गावामध्ये जात असे. त्याला कधी कधी भिक्षा मिळायचीच नाहीये. तो मोकळ्या हाताने आपल्या झोपडीमध्ये यायचा. आपली बायका मुले आपली वाट बघतात. त्याच्या डोक्यामध्ये विचार असायचे आणि घरी गेल्यानंतर बायको रोज विचारायची, आज काही भिक्षा भेटली का? तर तो बायकोला म्हणायचा की आज मला काहीच भेटलं नाहीये. त्यावेळेस त्यांचं कित्येक दिवस असा उपवास व्हायचा. अक्षरशः लहान लहान मुले होते. त्या मातेच्या म्हणजे ब्राह्मण पत्नीच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी यायचं. एवढं आपण भगवंताची भक्ती करतोय, पण त्या भगवंताला आपली दया येत नाहीये. तिला मनातून वाटायचं आपला नवरा एवढा भगवान शंकरांचा मोठा भक्त आहे, पण त्याला साधी भिक्षा रोज भेटत नाहीये. त्यांनी त्यांच्या झोपडीच्या बाहेर एक घेवड्याच्या शेंगाचा वेल लावलेला होता आणि त्या वेलाला आलेल्या ज्या शेंगा असायच्या त्या शेंगा उकडून ते त्यांच्या मुलांना खायला द्यायचे. मुलांचं खाऊन झाल्यानंतर ते दोघ जण दाम्पत्य स्वतः खायचे. अशा अवस्थेमध्ये, अशा गरीब परिस्थितीमध्ये ते दाम्पत्य कधी थकलं नाहीये. तो ब्राह्मण संयमी होता, एकनिष्ठ होता आणि त्याचं प्रभूंवर खूप असं प्रेम होतं. तो भगवान शिवांची रोज आराधना करायचा. नामस्मरण त्यानं त्याच्या आयुष्यामध्ये कधी सोडलं नाही. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय तो जपतच राहिला. पण एक दिवस असा एक चमत्कार होतो. काय चमत्कार होतो की आपले स्वामी नृसिंह सरस्वती महाराज म्हणजे दत्त महाराजांचे दुसरे अवतार ते तिथून चाललेले असतात आणि त्यांना जाणवतं की इथं एक माझा भक्त राहतोय, तो माझी रोज आठवण काढतोय, मला त्याला भेट द्यावीच लागेल, मला त्याच्याकडे जावेच लागेल असं स्वामींना अंतकरणापासून वाटतं. आणि स्वामी त्या झोपडीमध्ये जातात. झोपडीमध्ये गेल्यानंतर भिक्षाम देई अलक निरंजन स्वामी म्हणतात. माता म्हणजे ब्राह्मण पत्नी झोपडीच्या बाहेर येते. बाहेर आल्यानंतर स्वामींना नमस्कार करते. नमस्कार केल्यानंतर स्वामींना म्हणते की या तुम्ही आमच्या झोपडीमध्ये बसा. तर स्वामी म्हणतात काही नाहीये, मला तुम्ही भिक्षा द्या, मला जायचंय, मला पुढे काम आहे. ती ब्राह्मण पत्नी रडायला लागते. ती स्वामींना म्हणते की हे स्वामीराया, हे भगवंता, हे संतजन, आम्ही खूप हालापेक्षा काढत आहोत, आम आम्हीच भिक्षेवर जगत आहोत. आम्हाला आज भिक्षा भेटली तर आमची मुलं जेवण करतात, आम्हाला दोन घास पोटाला मिळतात. कित्येक दिवस आमचा उपवास असतो, आम्हाला जर भिक्षा मिळाली तर निश्चितच आम्ही तुम्हाला देऊ. माझे पती आता भिक्षेसाठीच गेलेले आहेत, तोपर्यंत तुम्ही आमच्या झोपडीमध्ये बसा, त्यांनी भिक्षा आणल्यानंतर आम्ही तुम्हाला भिक्षा देऊ, अशी ती ब्राह्मण पत्नी स्वामींना म्हणते. मग स्वामी थोडं थांबतात. तेवढ्यात तो ब्राह्मण येतो. ब्राह्मण आल्यानंतर ब्राह्मण स्वामींना नमस्कार करतो. नमस्कार केल्यानंतर स्वामी म्हणतात, मला माझी भिक्षा द्या, मला जायचंय. तर तो ब्राह्मण म्हणतो की हे स्वामी राया, हे संत मुनी, हे संतजन, मला आज कोणतीही भिक्षा भेटलेली नाहीये, मी खूप फिरलो पण मला भिक्षा भेटलेली नाहीये, तर मला माफ करा, मला माफ करा. तर स्वामी उठतात, चिडतात आणि स्वामी सरळ न काही बोलता बाहेर निघतात. बाहेर निघाल्यानंतर ज्या झोपडीच्या बाहेर वेल लावलेला असतो घेवड्याचा, तो घेवड्याचा वेल असा जोराने उपटून टाकतात आणि स्वामी तडा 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 असे निघून जातात. निघून गेल्यानंतर ते दाम्पत्य स्वामींच्या मागे यायला लागतं. मग ती ब्राह्मण पत्नी असती, तिची नजर त्या तुटलेल्या वेलाकडे जाते. वेलाकडे गेल्यानंतर तिचा अगदी तळतळाट होतो. ती अक्षरशः म्हणते, काय हा संन्यासी होता, काय हे स्वामी होते, यांचं आम्ही काय वाकडं केलेलं होतं की आमचं उपजीविकेचं असणारा हे गेवड्याचं झाड, हे वेल यांनी उपटून टाकलं, काय आमचं चुकलेलं होतं. ती थोडीशी स्वामींना दुसणे देऊ लागते. तर तो ब्राह्मण खूप संयमी होता, त्याचा ईश्वरावर खूप असा विश्वास होता. तो ब्राह्मण आपल्या पत्नीला समजून सांगतो की आपण कुणाविषयी वाईट बोलायचं नाहीये, आपल्या कर्मातच होतं की आपण उपाशी राहणं, तर निश्चितच आपण उपाशी राहू, सांभाळणारा तो आहे, भोलेनाथ आहे, माझे बाबा आहेत, मला ते सांभाळतील, तू त्रागा करून घेऊ नको, तू त्रास करून घेऊ नको, जाऊ दे, आता वेल उपटला, आतापर्यंत दिवस काढले, आता इथून पुढेही आपण दिवस काढू. एवढं बोलून पत्नीला समजून सांगतात ते ब्राह्मण. नंतर थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात येतं की झाड जे उपटलेलं आहे, वेल अर्धवट उपटलेला आहे, तो आपण पूर्णच काढून जो कचरा आहे तो साईडला आपण नेऊन टाकावा. म्हणून ते खांदण्यासाठी तो वेल थोडासा जमिनीमध्ये खोलवर गेलेला असतो, त्याची मुळे खाली खोलवर गेलेले असतात. म्हणून ते ब्राह्मण ते खांदायला सुरुवात करतात आणि ते वेल काढतात. वेल काढून ते बाजूला टाकतात. थोडस त्यांना खांदताना आवाज येतो. आवाज आल्यानंतर ते थोडस खोदतात. तिथं खोदल्यानंतर बघतात तर तिथं एक कुंभ असतो, म्हणजे एक हंडा असतो. मग तो हंडा ते हळूच अलगद काढतात आणि घरामध्ये जातात. घरामध्ये गेल्यानंतर त्यांची पत्नी जी त्रासात बसलेली असती, ती विचार करत बसलेली असती, त्या पत्नीला सांगतात, अगं हे पहा काय चमत्कार आहे, स्वामींनी जो वेल उपटून टाकलेला होता त्या वेलाच्या खाली मला हा कुंभ सापडलेला आहे. तर आपण पाहूया या कुंभामध्ये काय आहे, या हंड्यामध्ये काय आहे. तर ती जी ब्राह्मण पत्नी होती ती पुढे येते, कुंभ पूर्णपणे साफ करते आणि ते कुंभ ते दोघ जण नवरा बायको काढतात, तो हंडा उघडतात आणि आत पाहतात तर अक्षरशः मोहरा असतात, सोने चांदे हिरे जवाहरात सर्व संपत्ती त्यांना स्वामींच्या कृपेने, भगवान शंकरांच्या कृपेने प्राप्त झालेली असते. ते दाम्पत्य एवढं आनंदित होतं, प्रफुल्लित होतं, अक्षरशः त्यांना वाटतं की अठरा विश्व दारिद्र्य आपलं अक्षरशः निघून गेलेलं आहे. अक्षरशः ती ब्राह्मण पत्नी रडू लागते. रडताना म्हणते की हे स्वामी राया, माझ्याकडून चूक झाली, हे स्वामी राया माझ्याकडून चूक झाली, मी तुम्हाला नाना तऱ्हेने बोलले, मी काहीही तुम्हाला वाईट साईट बोलले, मला माफ करा, मला माफ करा. ती पत्नी आपल्या पतीला म्हणते, आता चला, आता आपल्याला इथं थांबायचं नाहीये, आपल्याला त्या स्वामींना हुडकायचंय, स्वामींच्या चरणामध्ये जायचंय, स्वामींना सर्व झालेली हकीकत सांगायची आणि स्वामींच्याकडे हा हंडा द्यायचा आहे आणि स्वामींची आपण माफी मागायची. मग ते नदी किनारी जातात, स्वामी तिथं वटवृक्षाच्या खाली बसलेले असतात. बसल्यानंतर स्वामींच्या चरणापाशी ते दोघ जण नवरा बायको पडतात, दर्शन घेतात स्वामींचं आणि स्वामींना झालेली सर्व हकीकत सांगतात. हकीकत सांगितल्यानंतर स्वामी म्हणतात की मीच भोले शंकर आहे आणि मी तुमच्यावर प्रसन्न झालेलो आहे आणि हे मी तुमच्यासाठीच दिलेलं आहे. सुखाचा संसार करा, गोरगरिबांना मदत करा, येणारा दारामध्ये जो याचक असेल त्याचे पोट भरा आणि सुखाने तुम्ही राहावा, भगवंताची सेवा करा, असे स्वामी त्या दाम्पत्याला सांगतात.
आणि इथे अठरावा अध्याय समाप्त होतो. म्हणून मी तुम्हाला सांगतो की जगातला सर्वात श्रेष्ठ अध्याय कोणता असेल तर तो अठरावा अध्याय आहे. स्वामींनी सांगितलेलं उत्तर आहे अठरावा अध्याय का वाचावा, तर आपल्या घरातलं अठरावं विश्व दारिद्र्य दूर होण्यासाठी आपण अठरावा अध्याय गुरुचरित्रातला निश्चितच रोज वाचला पाहिजे. याच्यामुळे श्री गुरूंचा आपल्याला आशीर्वाद भेटतो, स्वामींचा आपल्याला आशीर्वाद भेटतो आणि आपल्या सर्व इच्छा असतील, कामना असतील, मनोकामना असतील, त्या इच्छा पूर्ण होतात. निश्चितच स्वामींवर विश्वास ठेवा आणि गुरुचरित्रातला अठरावा अध्याय रोज वाचायला सुरुवात करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.